संततधार पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पावसाने तर असा जोर धरलेला आहे की जणू थांबायचं नावच घेत नाहीये. तर सर्व ठिकाणी रायगडमध्ये पाणीच पाणी दिसत आहे. पाली असो, कर्जत असो, अं, खालापूर असो, सर्व ठिकाणी पाणीच पाणी दिसत आहे. तसेच आपण आता ही दृश्य पाहतो, ही खोपोलीमध्ये दृश्य आहे. खोपोलीमध्ये जुनी माउंट रेसिडेन्सी समोर हे दरवर्षीप्रमाणे इथं पाणी साचते. तसं या यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे वाहनांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे आणि या गैरसोयीमुळं वाहनांना जाण्यासाठी बी सुद्धा रस्ता नाही. स्थानिक लोक इथे मदत करत आहेत, स्थानिक नागरिक मदत करत आहेत त्या वाहनांना जाण्यासाठी. परंतु हे चित्र हे दरवर्षीचं चित्र असंच आहे आणि हे असंच चालत राहतंय दरवर्षीप्रमाणे. तर नगरपालिका यातून काही मार्ग काढणार आहे की नाही असा प्रश्न येथील नागरिक करत आहेत.
खालापूर-कर्जतला पावसाने झोडपले. पाताळगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. खोपोलीतील अनेक रस्ते पाण्याखाली. गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पडणाऱ्या पावसाने रायगड जिल्ह्यासह खालापूर तालुक्यालाही झोडपले असून सगळीकडे मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. तर पाताळगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. सावरोलीच्या पुलावरून पाणी जात आहे. खोपोलीतील हायको कॉर्नर जवळील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने रस्ता पाना पाण्याखाली गेला असल्याने वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झाला असून वाहतूक दुसऱ्या रस्त्याने वळवण्यात आली आहे. लवजी गावातील उदय विहार येथे मानवी वस्तीत बिल्डिंगचा तळमजला पूर्णपणे पाण्याने भरला आहे. तसेच त्यांच्या गाड्या देखील पाण्याखाली गेल्या आहेत. तसेच डोलवली केलवली दरम्यान रेल्वे रुळावरही मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. हवामान खात्याने रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट दिल्याने कालपासून रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडत असून यामुळे खोपोलीसह ग्रामीण भागातही नदी नाले ओसंडून वाहत आहेत. तर पाताळगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने नदी शेजारील गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. तर खोपोली शहरातील अनेक रस्ते पाण्याखाली गेल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. ग्रामीण भागातही नाले, ओढे तुडुंब भरून वाहत असून सगळीकडे मोठ्या प्रमाणात पाणीच पाणी साचले आहे. Bureau report, Maharashtra news nine, Khalapur.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज नाईनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.